मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. राजकारणाचा स्तर ढासाळलाय हे एक चावून चावून चोथा झालेलं, वापरून वापरून गुळगुळीत बुळबुळीत झालेलं वाक्य सतत बोललं जातं. राजकारणाचा स्तर ढासाळला आहे. राजकारणात नैतिकता उरली नाही, सभ्यपणा उरला नाही, गुंडागर्दी आलेली आहे आणि ही गुंडागर्दी इतक्या ठळकपणे दिसू लागली आहे की कोणी कुणाला मारण्याची, हातपाय तोडण्याची भाषा बिनदिक्कतपणे बोलू लागलाय. राजकारणातला भाषिक हिंसाचार जो संजय राऊतांच्या पर्यंत होता तिथपर्यंत आपण त्यावरती टीका करत होतो, पण जेव्हा हा भाषिक हिंसाचार जेव्हा प्रत्यक्षातल्या कृतीच्या धमक्यावरती उतरतो ना, तेव्हा मात्र भय वाटू लागतं. नुकताच झालेला एक प्रसंग तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो, मग त्यानंतर वेगवेगळ्या प्रसंगावरती आपण बोलूया. आणि या प्रसंगानंतर राजकारणाचा स्तर कितपत बाकी आहे हे तुम्ही मला सांगावं. तिकडे विदर्भातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या विदर्भाच्या सीमारेषेवर असलेल्या धर्मराव बाबा अत्रामांच्या कन्या भाग्यश्री अत्राम यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार गटामध्ये प्रवेश झाला. म्हणजे वडील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, कन्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये. खरं तर लेक चोरली आणि या चोरलेल्या लेकीच्या तोंडून जी भाषा आली ती खरोखरच उद्दामपणाची होती. काय म्हणाल्या अत्राम आणि का म्हणाल्या याचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. ऐका पहिल्यांदा.
घातक असते की नाही शेरणे, म्हणून त्याला काही छेडखानी क करायची नाही. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कर कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही, हे इथे मी सांगू इच्छिते.
माझ्या कार्यकर्त्यांना हात लावाल तर त्याचे हात तोडू, ही सरळ सरळ धमकी झाली. बरं, कार्यकर्त्यांना नको म्हणणारं किंवा थांबा म्हणणारं कोण असेल तर धर्मराव बाबा अत्राम, त्याच लेकीचे पिता. एका बापाला आपल्याच लेकीच्या तोंडून, नाव घेतलं नाहीये त्यात, पण इशारा तर पिताकडेच होता, ईश आपल्याच लेकीच्या तोंडून हातपाय तोडण्याची धमकी दिली जाते तेव्हा खरोखरच आश्चर्य वाटतं. म्हणजे काय, कुठल्या स्तराला जातोय आपण, कुठल्या स्तराला, याचा विचार करणं आवश्यक आहे. मागे एकदा ते अडीच वर्षापूर्वी जेव्हा सत्तांतर घडलं होतं महाराष्ट्रामध्ये, तेव्हा गुवाहाटीवरून विमानतळावरचे आमदार जेव्हा मंत्रालयाकडे जातील, विधानभवनाकडे जातील, तेव्हा विमानतळ ते विधानभवन याच्या रस्त्यामध्ये वरळी लागते, कसे जातील, त्यांच्या बॉड्या जातील, या स्वरूपाची विधान केली गेली होती.
अर्थात या तोंड पाटलांच्याकडून काही घडलं नाही हा भाग वेगळा, पण घडविण्याची इच्छा मात्र होती. त्यांच्या बॉड्या जातील, मध्ये बांद्रा लागतं, मध्ये वरळी लागतं, असलं काय काय बोललं गेलं होतं. राजकारणाच्या स्तराला ढासळायला तेव्हा सुरुवात झाली होती. आपल्या हातून काही निसटतंय, आपल्या हातून काही जातंय याचा विचार यांना अस्वस्थ करत होता आणि हे अस्वस्थ करणारेच या स्वरूपाची धमकीची भाषा बोलत होते. कोणताही पक्ष याला अपवाद उरत नाहीये, कोणताही पक्ष याला अपवाद उरत नाहीये. म्हणजे मराठा आरक्षणामध्ये तर मनोज जरांगे यांनी टन्ना चिन्हाची भाषा वापरून ज्या स्वरूपामध्ये शिवीगाळ केली आहे ना, ती तर सहन करण्यापलीकडची आहे, पण सहन करावं लागतं, कारण जरांगेंच्या विषयात बोलाल तर बघून घेतलं जाईल अशी भाषा बोलली जाते. आणि जेव्हा जरांगेंची समर्थक बघून घ्यायची भाषा करतात तेव्हा आपल्या सगळ्यांचीच काळजी घ्यावी लागते, घराची काळजी घ्यावी लागते. आपला माजलगाव होणार नाही, आपलं बीड होणार नाही, आपलं क्षीरसागर होणार नाही, आपला सोळंके होणार नाही, आपला राऊत होणार नाही, आपला मुळीक होणार नाही, आपला पंडित होणार नाही, याची काळजी घ्यावी लागते. म्हणून बोलता येत नाही. राजकारणाचा आणि समाजकारणाचा स्तर तेव्हा ढासळू लागलाय. त्याच्या पुढे जरा जाऊया. एक मनसेच्या नेत्या आहेत, ज्या माफ करा ते पटकन लक्षात नाही आहेत, त्यांनी इतके पक्ष बदललेत की त्या नेमक्या कोणत्या पक्षात आहेत हा प्रश्न पडतो. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आहेत. त्या पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत्या, पुन्हा अजित पवारांच्या सोबत आल्या, त्या अजित पवारांच्या गटाच्या नेत्या आहेत. त्यांनी सुद्धा अशा स्वरूपाची हातपाय तोडण्याची भाषा बोलली, ती ऐका.
तुम्ही जर कपडे काढून चो मारण्याची भाषा करत असाल तर ते कपडे जेव्हा तुम्ही काढायला पुढे आणताल ना, तर तुमचे हात सुद्धा आम्ही ठेवणार नाही, एवढी ताकद ठेवतो.
ऐकलं? म्हणजे एखाद्या शहरातल्या किरकोळातल्या नेत्यांच्याकडून सुद्धा ही भाषा बोलली जाते. बस आम्ही हातपाय तोडू, आम्ही हाणू, आम्ही मारू. म्हणजे राजकारणात एखाद्या मुद्द्यावर विरोध झाला तर हातपाय तोडू आणि मारू अशी भाषा वापरायची, आमचे हात काय गात गेलेत का ही भाषा वापरायची, हे हे कुठलं राजकारण आहे? अहो, मुद्द्यांचा विरोध मुद्द्यांवरती करा, मुद्द्यांनी खोडून काढा. आवाज बंद करायचा असेल तर तो मुद्द्यांच्या आधारे, कायद्यांच्या आधारे करा. कायदा सोडून देऊन हातात गुद्दा घ्यायचा, गुद्द्यांची भाषा बोलायची, शस्त्र घ्यायची आणि हातपाय तोडण्याची भाषा करायची, हे कुठपर्यंत आलं? शरद पवारांच्या लेक Supriya Sule सुद्धा याच स्वरूपाची भाषा बोलतात. जरा ऐकून घ्या.
तर मी स्वतः तिथे जाईन आणि त्याचा हात तोडून त्याच्या हातात देईन. तर मी स्वतः तिथे जाईन आणि त्याचा हात तोडून त्याच्या हातात देईन. तर मी स्वतः तिथे जाईन आणि त्याचा हात तोडून त्याच्या हातात देईन.
ऐकलं? हे ऐकल्यावर सुद्धा आम्हाला असं वाटतं की राजकारणामध्ये काही राम उरलाय आणि राजकारण खालच्या स्तराला झालंय. हा आरोप करायचा तर कोण करायचा, कशासाठी करायचा? म्हणजे नॅरेटिव्ह पसरवायचा असेल तर तुम्ही बोलता हे ठळकपणे दाखवायचं आणि आम्ही बोलतो हे ठळकपणे दाखवायचं नाही.
विरोधकांनी केली ती गुंडागर्दी आणि आम्ही केलं ते मात्र सडेतोड उत्तर. मला माध्यमांचंही आश्चर्य वाटतं. म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना या पक्षाच्या नेत्यांनी काही बोललं की त्यांची जीभ घसरली, त्यांचा दर्जा घसरला, ते हाणामारीवर उतरले, ते गुंडागर्दीवर उतरले, या स्वरूपाची भाषा बोलायची. राशप, शिवसेना, उबाठा, काँग्रेस यांच्याकडचा कोणी बोलला की घणाघाती हल्ला, प्रचंड टीका या शब्दावर जायचं. आता ही सगळी भाषणं ऐकल्यावर तुम्हाला जर वाटत असेल की हे फार सभ्यपणाची भाषा बोलतायत तर तुम्ही तसे व्यक्त व्हा. नमस्कार.